भंडारा जिल्ह्यात शहरापासून ग्रामीण भागापर्यंत मोकाट आणि बेवारस कुत्र्यांची संख्या वाढली असून हे मोकाट आणि बेवारस कुत्रे नागरिकांवर जीवघेणे हल्ले करत आहेत. अशीच एक घटना भंडारा जिल्ह्यात पवनी तालुक्यातील कोसरा येथे घडली. शर्मिल स्वप्नील लोणारे या पाच वर्षीय बालकावर बेवारस कुत्र्यांनी हल्ला करून त्याच्या नाकाचा आणि तोंडाचा लचका तोडून त्याला गंभीर जखमी केले. या बाळाला नागपूर येथील शासकीय रुग्णालयात भरती केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचं वातावरण असून नगर परिषद आणि ग्रामपंचायतीने त्याच्या हद्दीत असलेल्या अशा भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरते. तर गेल्या आठवड्यात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानंतरही या लहान लेकराच्या बाबतीत घडलेल्या घटनेमुळे प्रशासन झोपले का असाही संतप्त प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. आज अमरावतीसह संपूर्ण महाराष्ट्रात गणपती बाप्पाचे आगमन जल्लोषात झाले आहे. याच पार्श्वभूमीवर भाविक भक्तांनी गणपती बाप्पांना आपल्या घरी नेण्यासाठी प्रचंड गर्दी केल्याचं चित्र जिल्ह्यात ठिकठिकाणी दिसत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
काही नाही, काही नाही. उतरायच्या पहिले आरती करावी लागते ना? उतरायच्या पहिले आरती करावी लागते. आरती करा ना.
गणपती बाप्पा. नमस्कार भाविक भक्तांनो, आज गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी म्हणजे गणेशाचं आगमन प्रत्येक घरामध्ये येणार आहे आणि या घरामधल्या प्रत्येक गणेशाचं आगमन करण्यासाठी सर्व भाविक भक्त उत्सुक आहे आणि सर्व महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात हे गणेश दर्शन आपापल्या घरामध्ये दिसणार आहे. तसेच सार्वजनिक गणेश मंडळात सुद्धा हे गणेश मूर्तीचं आगमन होणार आहे आणि आपण बघताय वेगवेगळ्या स्वरूपातील गणेश मूर्त्या आपल्या या ठिकाणी दिसत आहेत आणि काही ठिकाणी गणेश जे भक्त आहेत आणि गणेश मूर्तिकार आहेत त्या शेवटचा हात गणपतीवर मारताना दिसतात. आणि या ठिकाणी आपण मागे माझ्या मागे बघताय संपूर्ण भाविक भक्त गणेश मूर्ती आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारच्या गणेश मूर्तीचं आगमन करायचं आहे त्या गणेश मूर्तीच्या शोधात आज प्रत्येक भाविक भक्त हे अमरावतीमध्ये दिसत आहे. मी नितीन पाटील मुळे, news Marathi twenty four by seven, Amravati.
महाराज की जय. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती. भजन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा.
जरांगे पाटलांना मुंबईच्या आंदोलनासाठी मराठा बांधव समर्थन देत आहे. अक्षरशः रात्रीपासून अंतरवाली सराटीकडे लाखोच्या संख्येने लोक दाखल झाले होते. तर अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे आज मुंबईला रवाना झाले. त्यांच्या पाठोपाठ मराठा बांधव देखील मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मुंबईला निघण्याआधी जरांगे पाटलांनी सर्वप्रथम गणपतीची आरती केली. त्यानंतर माध्यमाशी बोलताना जरांगे पाटील सरकारवर रोष व्यक्त केलाय आणि मराठा समाजाला एकजूट होण्याचं आवाहनही केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
आपण आहोत थेट अंतरवाली सराटी जालना जिल्ह्यातून. मराठवाडा ही संतांची भूमी, मराठवाडा ही कर्मयोगींची भूमी, मराठवाडा ही रणरागिणींची भूमी, मराठवाडी ही योद्ध्यांची भूमी आणि याच योद्ध्यांनी याच रणभूमीतून या आंतरवलीतून या मनोजदादा जरांगेंनी जी चिनगार उभी केली होती ती मराठा आरक्षणाची आणि या मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी आता शेवटचा अल्टिमेट सरकारला दिलेला देखील संपला. आज कालच्या रात्री बारा ते एकच्या दरम्यानपासून आपलं वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी आणि ब्युरो चीफ या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो रात्री बारा नंतर देखील या ठिकाणी जो मराठा बांधवांचा ओघ होता तो याला चालू आहे. मात्र या रणभूमीतून हे रणसिंग पुकारलेलं आता थेट न्यायभूमी आहे ती मुंबई आणि मुंबईला आम्ही जाणारच. कोर्टाचं काय अल्टिमेट असेल, कोर्टाचे काय आदेश असतील, या सर्वांचे आदेश आम्ही पालन करणारच. मात्र आम्ही आरक्षणावर ठाम आहोत आणि या आरक्षणाच्या लढ्यासाठी हे जे मराठा बांधव आहेत त्या बांधवांमधून जी मला ऊर्जा प्राप्त होते आणि ही ऊर्जाच मला एकीकडे आरक्षणाची ज्योत हातात घेतल्याशिवाय थांबणार नाही. असेच काहीतरी सुतवाद या आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील देत आहेत. या ठिकाणी जरांगे पाटीलकडे त्यांच्या रॅलीमध्ये त्यांच्या मुंबईकडे जे रवाना होणार आहेत तिथे खूप लोक जमा झालेले आहेत, मराठा बांधव आहेत. आपण या ठिकाणी सांगू शकतो दादा, तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही हिंगोलीवरून आलो, हिंगोलीवरून हिंगोलीवरून आलो. तर आम्ही आमची एकच मागणी आहे की मराठा मराठा समाजाला ओबी ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. ज्या जरांगे पाटलाच्या आठ नऊ मागण्या आहेत त्या मागण्याची अंमलबजावणी आणि ज्या सगळं सर्व झालं पाहिजे. तर एवढं हे म्हणतो आणि.
जालना जिल्ह्यातील तांदूळवाडी येथील महिलांनी गावातील दारूबंदीसाठी धाडस दाखवत जवळजवळ चार खोके अवैध देशी दारू पकडून ग्रामस्थांसमोर पोलिसांच्या स्वाधीन करून तक्रार देखील दाखल केली. गावातील महिला आणि ग्रामस्थांनी मिळून केलेल्या या कार्यवाहीमुळे अवैध धंदा करणाऱ्यांची आता चांगली झोप उडाली. तसेच भोकरदन तालुक्यात अवैध दारू विक्री सुरू असल्याने तांदूळवाडी गावात व्यसनाधीनतेचे प्रमाण अधिक वाढले. त्यामुळे गावात दारूबंदी करावी अशी महिलांसह इतर ग्रामस्थांची मागणी जोर धरते. तर महिलांनी केलेल्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
तांदुळवाडी गावातल्या महिला आहे. आमच्या गावामध्ये दारूचा खूप त्रास वाढलेला आहे. आमच्या गावामध्ये लहान लहान मुलं दारू पिऊ राहिली. आमच्या गावामध्ये खूप खूप अं, भानगडी वाढू राहिल्या, मारा कुठे होऊ राहिल्या, मुलं मायाला सुद्धा मारू राहिली. आम्हाला दारूबंदी पाहिजेत. आमच्या गावामध्ये चक दारू विकायला नाही पाहिजे. ही परंपरा आजच नाही, बारा महिन्यापुरती नाही, ही परंपरा आमच्या गावात दारू नाही विकायला पाहिजे, दारू पाहिजे.
यवतमाळ जिल्ह्यातील जांब रोडवर नव्याने देशी दारूचं दुकान सुरू करण्यात आल्याने या परिसरातील सर्व नागरिकांकडून हे दुकान तात्काळ बंद करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी दारूबंदी व्यसनमुक्त समितीच्या महाराष्ट्र राज्य प्रणेत्या संगीता पवार आणि मुख्य संघटक उमेश मेश्राम यांच्या समक्ष जाम रोड येथे देशी दारूचं दुकान बंद करण्यासाठी विनंती करून याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी विकास मीना यांना देण्यात आले. तर यानंतर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांना सुद्धा याबाबत निवेदन देण्यात आले असून लवकरात लवकर कार्यवाही करण्याची विनंती करण्यात आली. तर या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन या दारूच्या दुकानाची मान्यता रद्द करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नीलकंठ मानकर यांनी.
आज जामरोड येथे स्थित झालेले मागील दोन महिन्यापासून एक दुसऱ्या जिल्ह्यातून आलेलं देशी दारूचा बार, म्हणजे तिथे दारू देशी दारू ही बसून पिण्याची व्यवस्था असेल अशी त्याची व्याख्या आहे. ते दुकान मागील दीड महिन्यापासून रेकॉर्डवर सुरू झालेलं आहे. आजही त्याचं फर्निचरचं काम सुरू आहे, परंतु रेकॉर्डवर ते दारू विक्रीचं दुकान हे सुरू झालेलं आहे. अशा परिस्थितीत तिथल्या रहिवाशांची दिशाभूल करण्यापलीकडे हे सरकार काहीही करत नाहीये. कोणतंही सरकार असो, कोणत्याही पक्षाचं सरकार असो, फक्त सामान्य जनतेला वेठीस धरण्याचं काम ही शासन व्यवस्था करीत असते. तसंच झालं जामरोड स्थित देशी दारूचा बार हा तात्काळ बंद व्हावा यासाठी आत्ताच जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देण्यात आलं. तसंच निवेदन इथल्या पोलीस सुप्रिटेंडंट यांना देण्यात आलं. कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न त्या रस्त्यावर निर्माण झालेला असताना सुद्धा त्या देशी दुकानाला पर मान्यताच कशी दिल्या जाऊ शकते? तेव्हा पोलीस सुप्रिटेंडंट साहेब म्हणाले की आम्ही या येणाऱ्या बारा तासाच्या आत त्या दुकान उचलण्याच्या संबंधाने नकारार्थी अहवाल देणार आहोत. तुम्ही ते तात्काळ दुकान बंद करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली पाहिजे. होऊ शकते उद्यापर्यंत त्या दुकानाला टाळे लागतील. आम्ही या संबंधाने प्रयत्न करत आहोत.
बोलारामजी बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट गंगाखेड संचालित सुपर वुमन पुरस्कार सोहळा गंगाखेड येथे पंचवीस ऑगस्ट रोजी पार पडला. या सोहळ्यात परभणी जिल्ह्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सूर्यमाला मोतीपोवळे यांना ट्रस्टचे अध्यक्ष सी बी कांकरिया, सचिव मंजू दर्डा आणि मंगल अच्छा यांच्या प्रमुख उपस्थितीत सुपर वुमन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सूर्यमाला मोतीपोवळे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान केली होती. तर मोतीपोवळे यांचे सामाजिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात योगदान असून महिलांच्या प्रश्नावर वेळोवेळी त्यांनी आंदोलन, मोर्चे आणि इतर माध्यमातून सामाजिक कार्य केले. तर आता बचपन बचाव आंदोलन, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, व्यसनमुक्त आंदोलन इत्यादी प्रश्नावर त्या प्रामुख्याने काम करत आहेत. त्यांच्या याच कार्याचा आढावा घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान केल्याचं सूत्राकडून समजलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल साबणे यांनी.
होणार माझं मला आज करावं असं वाटतंय. मोती पवळे मॅडमला मी समोर येण्याची विनंती करतो आणि मान्यवरांना जे काही त्यांचं पारितोषिक आहे ते देण्याची विनंती करतो. मंजूताई, तुम्ही दोघी आणि पुढचं माईक मी आमच्या मॅडमकडे देतोय, पूजाताई.
या ठिकाणी सूर्यमाला मोतीपोवळे मॅडम या आजच्या कोण होणार गंगाखेडची सुपर वुमन मध्ये या आज सुपर वुमन म्हणून या ठिकाणी त्यांनी आजचा क्राऊन जिंकला आहे. तर ट्रस्टचे मेंबर्स त्यांना पैठणी घालून त्यांचा गौरव करत आहेत. तसेच सुपर वुमन का सैश उन्हें पहनाया जा रहा है आणि क्राऊन, मी गोपी पोटे सरांना विनंती करेल की त्यांनी त्यांना क्राऊन घालायचा आहे और एक सर्टिफिकेट, गिफ्ट हॅम्पर.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी पोलीस स्थानक परिसरात डॉक्टर सिद्धेश्वर गोरे आणि उपविभागीय अधिकारी दारव्हा यांच्या मार्गदर्शनात खाली तहसीलदार, नगरपरिषद मुख्य अधिकारी आणि इतर महत्त्वाच्या मान्यवरांच्या उपस्थितीत हिंदू मुस्लिम बांधवांचा सण उत्सव शांततेत साजरा करण्यासाठी, त्याचबरोबर धार्मिक सलोखा, सामाजिक ऐक्य आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टिकोनातून शांतता समितीची सभा घेण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी दारव्हा यांनी पारंपरिक सण उत्सव शांततेत साजरे करून कोणत्याही प्रकारे ध्वनी प्रदूषण आणि शांततेचा भंग होणार नाही याची दक्षता घेण्याचं जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
ही देखील वा वाजल्या जातात हे काही म्हणजे कुणी ठोकपणे सांगू शकत नाही की कधीच गाणे वाजली जात नाही. तर मिरवणुकीमध्ये बघायला आलेले महिला मंडळ असतील, तुमच्या घरातले छोटे मुले असतील, वृद्ध व्यक्ती असतील, यांच्या समक्ष असे अश्लील गाणे वाजणं किंवा त्या गाव गाण्यावरती हावभाव करून नृत्य करणं आपल्याला कितपत शोभनीय याचा ज्याच्या त्यांनी विचार करावा.
चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी साजरे करणार आहोत, कारण या ठिकाणी महिला सुद्धा या शांतता समितीच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आहेत, आवर्जून उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा, याच्यासाठी की त्या त्यांच्या हातात कासरे असतात.
मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे उपोषणाला बसणार आहेत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वसमत तालुक्यातून हजारो मराठी बांधव गाड्यांचा ताफा घेऊन वसमत येथील शिवस्मारकाला अभिवादन करून अंतरवाली सराटी मार्गे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईकडे रवाना झालेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
तर आज वसमत तालुक्यातून आंतरवली सराटीकडे मनोजदादा जरांगे यांना स- उपोषणाला समर्थन देण्यासाठी वसमत तालुक्याची काय तयारी आहे?
वसमत तालुक्याची जय्यत तयारी आहे. मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी, मरा मराठा आरक्षण घेऊन येण्यासाठी वसमत तालुका आज सज्ज आहे. तर वसमत तालुक्यातील जवळपास कमीत कमी हजार ते दीड हजार गाड्या आणि वाहनं एवढे वाहनं जातील समजा.
प्रत्येक गाडीमध्ये पन्नास ते साठ माणसं आहेत आणि गावापर्यंत जर हिशोब धरला तर प्रत्येक गावामधून शंभर ते पन्नास व्यक्ती हा प्रत्येक घरातून आणि प्रत्येक गावातून निघणाराच आहे असा आणि निघालेलाच आहे पूर्ण असा.
बरं, तुमची तयारी कशी आहे? तुम्ही आता किती दिवस राहायचं काम पडलं तर राहणार तिथं?
आम्ही जर राहायचं काम पडलं तर एक महिना लागो, दोन महिना लागो, आम्ही पूर्ण साहित्य घेऊन, स्वयंपाकाचं साहित्य घेऊन, राहायचं साहित्य घेऊन, पूर्ण तयारीनिशी पूर्ण तयारीनिशी आम्ही मुंबईत आरक्षण घेऊनच येणार आहोत.
आरक्षण घेऊनच येणार.
एक मराठा, एक मराठा.
आज हिमायतनगर शहरातील अनेक गणेश मंडळाच्या वतीने गणपती बाप्पांच्या ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तर गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे आपल्या मूळ गावी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या घरी लाडक्या गणरायाचं आगमन झालंय. याप्रसंगी त्यांनी परिवारासह गणरायाची विधिवत पूजा करून स्थापना केली. तर हे सर्व देशवासियांना आणि मतदारसंघातील नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा. वनस्पतिरसो धूपो गंधाद्यो गंधमुत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोजं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि स्थावरदीपं दर्शयामि. नमस्कार करावा. कळसाला दोघांनी पण असे हात लावावे. गंगेचे यमुनेचे वा गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. नमस्कार करावा. प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि. आणि नरवे वरवे प्रेम कृपा देवाचे सर्वांगे सुंदरा उटी शेंदुराचे कंठे धडके माळ गळा शोभवे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये गणरायाचं आगमन होत असताना यावर्षी खऱ्या अर्थानं काही ठिकाणी पर्जन्यमान चांगलं आहे, मोजक्या ठिकाणी अतिवृष्टी जरी झाली असली तरी निश्चितपणे गणरायाचं आगमन आपण सर्वच जण अतिशय उत्साहामध्ये करत असतो. आणि त्याचप्रमाणे आता पुढचे दहा दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणात आपण गणरायाचं या ठिकाणी स्वागत करून विविध कार्यक्रम, उत्सव त्या ठिकाणी साजरी करत आहोत. मी महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींचं या ठिकाणी त्यांना गणराय गणरायाच्या आगमनानिमित्त मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे गणरायाला प्रार्थना करतो, या राज्यातील जनतेचं आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीमय जावो, पुढील वर्ष हे आनंदाचं असू दे अशी निश्चितपणे प्रार्थना करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचं आगमन झालेलं आहे. प्रामुख्यानं हा उत्साह महाराष्ट्रात साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रात आणि देशाबाहेर सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये गणरायाचं आगमन होतं आणि मोठ्या भक्तिभावानं कुठं दीड दिवस, कुठं तीन दिवस आणि कुठं दहा दिवस अशा प्रकारचा उत्सव साजरा केला जातो. मला असं वाटतं की हे वर्ष अत्यंत चांगलं घेऊन गणरायाचं आगमन यावर्षी झालेलं आहे आणि पुढंसुद्धा एक सुख समाधान या जनतेला मिळेल अशी मी गणरायाकडून अपेक्षा करतो. आणि आज गणरायाचं जे आगमन झालं त्यानिमित्त मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.